जनकल्याण हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंग ची वेकेन्सी आहे संपर्क डबल नाईन एट सेव्हन फोर थ्री टू फाय फोर म्हणजे काय माहिती का आता बऱ्याचदा विचारला विचाराचा प्रश्न ज्याच्याकडे काहीतरी विचारांची एक ठेवण असते ना म्हणजे डोक्यामध्ये काहीतरी पक्षाबद्दलचे किंवा आपण जे काम करतोय आपल्या सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काय चाललंय ह्याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये में क्लिअर असतात तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं असं करत नाही कारण त्याच्याकडे त्याच्या मेन्यूमध्ये ते तयार असतं की आज मी अंबरनाथमध्ये आले अंबरनाथमधल्या लोकांचे प्रश्न मला वाटतं जसा बॉस असतो बॉसला मी त्यांना त्यांची चुकी मानत नाही की बाबा त्या त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत पण जसा बॉस वागतो जसा बॉस शिकवतो तसं बिचार कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना करावं लागतं आणि त्यांनी आता तेच कामधंदे जे आहेत ते त्या ठिकाणी मिमिकरी करण्याचे प्रत्येक सभेमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी सुरू ठेवलेले आहेत आणि मला वाटतं ही इलेक्शन झाल्यानंतर तेच काम त्यांच्याकडे जे आहे ते उरणार आहे